ते बघा तिकडे समोर बघा, मस्त भारी ढगाच्या पलीकडून किरण पडतायत, त्याच्यामुळे एक चांगलं वाटतं ते. आणि कधी कधी ना त्याचे शेड पण येतात, साधारण संध्याकाळच्या वेळेत असतात ते, सूर्यास्ताच्या वेळेला. सूर्य जर जवळ आला असेल ना तिकडे तर ते असे किरण तयार होतात तिथे, भारी वाटतं ते. पावसाने कुठेतरी आराम केला, काय जबरदस्त लागला तो. साधारण दीड दोन तास तरी पडत होता कंटिन्यू. आणि आत्ता वातावरण तर ढगाळ दिसतंय, पण पाऊस नाही आहे आणि वारा कमी झालाय. मेन म्हणजे वाऱ्याच आहे, वारा कमी आहे. आणि आज मासेमारी करायची आहे. स्पॉट त्या साईडलाच आहे. चला रेडी झालोय. आणि फिशिंग कोण करणार? Coastal fishing tackle. Okay आहे, सागर शेठच आहे. सागर शेठ, आज काय एकदम लुक चेंज केलाय, काय आपली झाबळी, आपलं हे कुठे आहे?
आज हे बघ, आधी ही सॅक आणि झाबळी.
<laughs> एकदम Professional angler.
झाबळी मी का घेत नाही माहिती आहे?
हा हा
फिशिंग रॉडच्या वेळी झाबळी घेतो मी, बघ आहे आतमध्ये.
ओके हा हा
पण कास्टिंग नेट असतं, म्हणजे आपण त्याला शेंडी बोलतो, त्यावेळी आपण झाबळी का घेत नाही?
हा हा हा
तर पडियाराचा जो काटा असतो ना, झाबळी इकडे राहते ना इथे कमरेवर.
हा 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 ओके, कोणीतरी कमेंट केली आहे. येस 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 हा
हा, कमेंट केली त्यांच्यासाठी मी सांगतो की झाबळी इथे राहते. त्याचा पडियाराचा जर काटा लागला ना, तर गेल्या वेळी एकदा लागला होता एक वीस दिवसापूर्वी मला, बरोबर एक तास मी उलट्या करत होतो.
ओके हा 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 बेकार असतो तो, बेकार.
मला वडी होते, एकदम बेकार असते, नाही शक्यतो.
आणि त्याच वेळेला तिथे कापणं त्याला शक्य नाहीये, बरोबर आहे. त्याच्यासाठी कॅरी बॅगच चांगली.
मग ती सुरी बिरी न्यावी लागेल, मग एवढं कोण कॅरी करताय?
हा, कटर न्यायला लागेल सूर्य. आणि सागर, तुझा अजून एक प्रॉब्लेम झालाय, तो आपण डिस्कस करूया. पहिले जाऊया तिकडे लोकेशनला.
हा,
आणि आज कोण येणार आहे?
ते नंतर बघूया आल्याच्या.
सस्पेन्स. <laughs> पुन्हा सवय लाग सवय झाली, काहीतरी राहिलं. येस, हे बघा एक्स्ट्रा बॅटरी आहे. दुसरा व्हिडिओ झाला ना, त्याच्यामुळे बहुतेक बॅटरी लो असणार. चला पटापट जाऊया. वारा कमी आहे पण लाटांना जोर तसाच आहे ना.
होय होय, त्याला समुद्र आता खवळून गेला ना, आता खवळ
हा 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 आपल्याला हे बघा समोर काय दिसतं, रॉड. मजा करा मजा करा. आणि आज टू व्हीलरवर रॉड दिसला मला, जरा बरं वाटतं. रॉडची फिशिंग आहे ना सगळ्यात माझी आवडती फिशिंग आहे. आणि बघूया, पण ते काय आहे, वेळ जास्त यायला लागतो ना सागर, वेळ जास्त.
वेळ जातो आणि पाण्याचं हे झालं पाहिजे.
पण मिळाला मासा ना तर खतरनाक मिळणार. एकच मासा पण भारी. ऑन झाला ऑन. या इकडे सागरचं सेटअप झालं. सागर शेठ झाला सेटअप.
होय, चला.
हा, आणि ब्रँडेड आहे ना वस्तू, त्याच्यामुळे नाहीतर ना एक वर्ष ठेवलं ना की या घरी वगैरे गंजून जातात. ओके, पण सागरचे अजून जसेच्या तसे आहेत सगळं.
आणि ते तेल बिल लावून ठेवावं लागतं मग ते व्यवस्थित राहतं.
हा हा ओके. आणि सागर महत्वाचं काय माहितीये, तुझ्या पायाचं काय झालंय मला सांग.
हा. पायावरती माझ्या मुंडका पडला लाकडाचा, झाड कटिंग करते वेळी.
हा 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 हे बघा, हे बघा इंजुरी.
हे बघ असं, आणि तो खाल खाल खाय पालचा पाय हा पुरा सुजलाय.
त्या दिवशी एक मासे पकडताना एक इंजुरी झालेली आणि हे बघा ना, आणि त्याच्यामुळे सुरू झाली आहे आणि त्याच्यात तो फिशिंगला आलाय, काय म्हणावं.
त्या दिवशी तो आलो होतो ना आपण कुठे फुल पाण्याला भरतीला, त्यावेळी तो धडपडत होतो ना, मी तो ह्याच्यामुळे बॅलन्स मिळत नव्हता, जखमेमुळे दुखायचं.
हा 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 ओके, बॅलन्स मिळत नाही, बॅलन्स मिळत नाही. इंजर असलं ना की हा प्रॉब्लेम असतो. पाणी कमी झालंय खूप, पण आतल्या लाटात ना मोठ्याच आहेत. या चला आता मुहूर्त, सुरुवातीला मुहूर्त इथूनच करतो आम्ही, मग नंतर खडकात जातो पुढे. जास्त लांब टाकत नाही, मुहूर्ताच आहे म्हणून. काय लागलंय त्याला, काहीतरी घेऊन आला मुहूर्त. <laughs> वा, जाळी, जाळीला काय ते आहे काय ते जाळीला अटॅच काहीतरी आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस सारखं काहीतरी आहे.
जाळी घेऊन आला. हा,
चला आज भारीच आहे, भारी. असं मैदानात फिरायला आल्यासारखं वाटतंय. रोज आहे ना इकडे लाटांचा असा भडीमार असतो, भडीमार. आणि आज बघा एकदम मोकळं मैदान झालंय. हा पाणी पुरं सुकलंय. बरं वाटलं, बऱ्याच दिवसानंतर आलो पण बरं वाटलं जरा. बगळे मासे काय मासे होत आहेत. तो पण अँगलरच आहे ना, बगळा म्हणजे अँगलर ना, अशी चोच मारणार चोचीत, पण हमखास मासा काढतो. त्याची नजरच तशी असते, तीक्ष्ण नजर. लाटांची फ्रिक्वेन्सी कमी नाही होत आहे. चला बाजूला राहूया, अँगलरच्या पाठी उभं राहायचं नाही कधी. तू नाही ट्राय केला? ट्राय नाही केला आज?
बघितलं
हा मासा ओढला ओढला आणि सुटून गेला मला वाटतं. पकडताय पकडतोय त्याला.
सागर शेठ, हे खडकामध्ये अडकत नाही का तुझा?
नाही, चालवायची पद्धत असते,
हा, पद्धत असते. ओके, ठीक आहे ठीक आहे. ते खडकामध्ये अडकत नाही, नाही तर बरेच नवीन अँगलर बघितले ना, त्यांचं काहीतरी अडकतं, मग पर्याय काय ना तोडून टाका.
चालवायची पद्धत असते. परत पाण्याची उंची, पाण्याच्या खालच्या खडकांची उंची, आणि आपला जो हा ड्रायव्हर्स आहे, थांबा एक मिनिट, हा जो लूर असतो ना, आर्टिफिशियल लूर याला बोलतात.
हा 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 हा
हा आर्टिफिशियल लूर आहे ना, याची डीपनेस असते अडीच फूट, तीन फूट, दोन फूट, चार फूट, पंधरा, वीस, तीस फूट अशी असते.
हा हा
मग आपल्याला हे माहिती पाहिजे की आपण जिकडे आता कास्टिंग करतोय तिथे पाण्याची डेप्थ किती आहे.
ओके, डेप्थ किती आहे?
समजा एक चार फूट असेल तर आपण तिकडे कास्टिंग करताना मिनोज कुठला मारायचा.
हा, राईट राईट राईट. ओके,
आता पाण्याची डीप चार फूट आणि खडकाची डीप उंची दोन फूट.
चार फूट, दोन फूट.
आता ती चार आणि ही दोन, म्हणजे वरती राहिलं किती दोन फूट.
ओके, दोन फूट.
मग मिनो मारताना दोन फुटाचाच मारायचा. जर तिकडे तीन फुटाचा का चार फुटाचा मारला तो अडकणार.
हा, अडकणार अडकणार. राईट राईट राईट.
असं आहे.
बघा लॉजिक आहे, हे शिक्षण खूप महत्वाचं आहे. हा, सिटी मारतोय आणि आमचा मासा कधी सिटी मारणार? Wait and watch.
ह्या कापीच्या काप देशी फक्त ना
पायाला जखम आहे तरी पाण्यामध्ये गेलाय सागर. सागर काय लावतो आता ते?
आता जिक्स लावलं.
जिग. ओके, लांब फेकायचं की काय?
हा
ओके, छोटासा आहे, छोटासा झिग म्हणतात त्याला. जास्तीत जास्त लांब जातं ते. हम्म, बऱ्यापैकी लांब गेली. हम्म, याची ट्रिक वेगळी आहे, प्रत्येकाची ट्रिक वेगवेगळी असते. <laughs> सातेरी आली, सातेरी. सात लाटा बॅक टू बॅक आल्या ना, बाप रे खतरनाक. सावध राहायला लागतं असं. बॅक टू बॅक बघा, सात लाट आहेत, सात. सातेरी आली.
सागर डेंजर आहे रे, <laughs> काय भयानक आहेत ना.
भयानक होते एकदम भयानक.
बोटीमध्ये पण अशा लाटा येतात, बापरे. त्या बघा तिकडे उसळत आहेत. आणि अचानक मोठी लाट आली. हा, आता जरा सावध मागे जायला पाहिजे.
जावा मागे.
काय लाटा येतात ना.
तुला म्हणतोय मागे जावा.
<laughs> मागे जावा आता, पुढे येऊ नका, भयानक लाटा येतात आता. थोडासा ब्रेक घेतलाय कारण आता आलाय तो पाऊस. कमी व्हायचं काही लक्षण नाहीये, तर बघूया, ट्राय करतोय. आज आम्ही खरं आलोय ना, सागरचे मित्र येणार आहेत कोणतरी, त्यांना भेटण्यासाठी इकडे आलोय स्पेशल. सागर मस्त हिरवागार झालाय बघ सगळं, आणि डोंगर बघ भारी वाटतोय.
नाही. हो. कुठे?
वरचे व्हाळातले मासे जाऊया का एक दिवस, प्लॅन करूया.
हो. करणार काय?
करणार काय हा मोठा प्रश्न, कारण आम्ही ते मासे खात नाही.
खात नाही.
आम्ही समुद्रातले जास्त खाडीतले पण सागर खायला मागत नाही, बरोबर ना?
आपल्याला कसं माहिती आहे, ज्या आपण गोष्टी खात नाही, ज्या म्हणजे ज्या प्राण्यांना आपण खात नाही त्यांची आपण शिकार करायची नाही.
हा हा करायची नाही, ओके.
हा, विनाकारण कशाला एखाद्याचा जीव मारा.
हा, व्हिडिओसाठी तरी नाही.
नाही नाही.
सागर म्हणतो जर खायचं असेल तर चल, नाहीतर उगाच व्हिडिओसाठी येऊ नको.
हा,
हा
प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी एकाची बळी घ्यायची नाही, प्राणी हत्या करायची नाही.
हा बरोबर, खायचं असेल तर ठीक आहे, ओके. आज तर खायचा मूडच आहे माझा, कारण सकाळची एक तांबोशी आहे, दोन दोन एक छोटी पण आहे. सागर शेठ काय झालं?
अरे काय, ज्याच्यासाठी आलो तो आला नाही ना.
हा, सागरचा मित्र आहे कोण, नाव पण सांगत नाहीये. ठीक आहे चला बघूया आता, आम्ही तरी चाललो सध्या, पुढे काय होणार देवाक काळजी.
युट्यूबर मित्र आहे तो, युट्यूबर मित्र.
येस, युट्यूबर मित्र, बघूया रस्त्यात भेटतात का बघूया. जाऊन आलो तरी वानर बाबा इथेच बसले, काहीतरी आहे स्पेशल आहे ना खायला. सागर ही सुरुवात आहे ना?
होय,
हा, आणि या सीझनची अँगलिंगची सुरुवात आहे. आज मासा मिळाला नाही, नाराज व्हायचं नाही.
नाराज नाही.
हा, निसर्गाचा आनंद घ्यायचा.
वातावरण बघ ना कसं एकदम थंडगार,
वातावरण भारीच आहे, भारी. कोकण कोकण कोकण
पूर्ण धुकं पसरलंय बघ, पूर्णपणे धुकं पसरलंय.
कोकणाला सुटेबल वातावरण. हा, धुका पसरलाय.